गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या शिवाजीनगर पोलीस ठाणे हद्दीतल्या कन्या महाविद्यालय कॉलेजजवळच्या शाळा नंबर 21च्या मैदानात दिनांक 4 जून 2015 रोजी फुटबॉल खेळत असताना फिर्यादी आणि इतर व्यक्ती यांच्यासोबत वाद घालून लाकडी बॅटनं लाथाबुक्क्यांना मारहाण करून फिर्यादी तसंच इतर दोघांना गंभीर जखमी केल्याप्रकरणी, जमाव गोळा करून पाहून घेण्याची धमकी दिल्याप्रकरणी आकाश मल्लाप्पा गोगी आणि तौफिक निसार मकानदार यांच्याविरुद्ध शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून पोलिसांमार्फत आरोपींवर अटकेची कारवाई करण्यात आली होती. आरोपींना अटक करून पोलिसांनी आरोपींविरुद्ध पुरावे गोळा करून न्यायालयात दोषारोपपत्र पाठवण्यात आलं होतं. या कामी सुनावणीदरम्यान फिर्यादी तसंच इतर दोन जखमी आणि पंच यांची साक्ष नोंदवण्यात आली. प्रस्तुत कामी आरोपींतर्फे वकील ॲडव्होकेट रियाज रफिक बाणदार यांच्याकडून साक्षीदारांचा उलट तपास घेण्यात आला. उलट तपासादरम्यान साक्षीदारांच्या जाबजबाबात विसंगती आढळल्यानं तसंच साक्षीदार सरकार पक्षाला सहकार्य करत नसल्याच्या कारणावरून आणि आरोपी पक्षातर्फे वकील ॲडव्होकेट रियाज रफिक बाणदार यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायालयानं दोन्ही आरोपींची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली आहे.